ते अनन्यसाधारण आणि बिकट अशा प्रकारची लढाई आहे. राष्ट्रीय स्तरावर नरेंद्र मोदी साहेबांचा चेहरा आहे आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि शिंदे साहेबांचा चेहरा आहे आणि त्यांच्या मागे वेगवेगळ्या फोर्सेस एकवटून त्यांनी सरकार स्थापन केलेलं आपल्याला दिसतंय. कॉम्रेड श्रीराम यांनी सांगितल्याप्रमाणे या दोनही सरकारांचं स्वरूप जर आपण पाहिलं आणि या देशामध्ये कुणाची सत्ता आहे, सरकार कुणाचं आहे ही वेगळी गोष्ट असते, परंतु या देशात कुणाची सत्ता आहे याचं विश्लेषण आपण केलं की आपली लढाई किती अवघड आहे आणि किती निकराने आपल्याला ती करावी लागेल याचा अंदाज आपल्याला येतो. जे विश्लेषण आपल्या पक्षानं केलं त्यानुसार आज आपल्याला माहिती आहे की या देशाचं सरकार आणि या देशाची सत्ता ही कॉर्पोरेट. खरं स्वरूप आपण पाहायला गेलो की आपल्या लक्षात येतं की या सरकारला आणि या देशातल्या सत्ताधाऱ्यांना सुद्धा लोकशाही नको आहे. त्यावेळी आमचे विरोधक म्हणतात की तुम्ही काही पण बोलता, मोदी साहेब सत्तेवर आहेत, ते या देशातल्या घटनेप्रमाणे सत्तेवर आहेत, ते लोकांनी निवडून दिलेलं सरकार आहे, संसद नियमितपणाने भरते आहे, सभागृहामध्ये वादविवाद होत आहे, तुम्हाला भाषण करण्याचं, संघटना करण्याचं स्वातंत्र्य आहे आणि मग तुम्ही असं कसं म्हणता की लोकशाहीला धोका निर्माण झाला? तुम्ही असं कसं काय म्हणता की संविधान बदलण्याच्या दिशेने त्यांचे प्रयत्न आहेत? बंधूंनो आणि भगिनींनो, हे ओपन सेशन आहे आणि म्हणून जरा सोप्या पद्धतीने मला हा मुद्दा आपल्यापुढे ठेवायचा आहे. हा मुद्दा.